आज ही पत्रकार परिषद अखिल भारतीय अनुदार बलुतेदार विकास परिषद, अखिल भारतीय परिवार पार्टी आणि कर्जमुक्त भारत अभियान यांच्या संयुक्त रूपाने घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज आम्ही या पत्रकार परिषदेअंतर्गत तुम्हाला येणाऱ्या लोकसभेसाठी, ज्या लोकसभेचे इलेक्शन आपल्याकडं पहिल्या टप्प्यातले मतदान आलेलं आहे, दुसऱ्या टप्प्याचा प्रचार सुरू आहे, तिसऱ्या टप्प्याचं नामांकन झालेलं आहे आणि चौथ्या टप्प्याचं नामांकन उद्यापासून सुरू होत आहे. तर यामध्ये आम्ही पूर्णपणे महाराष्ट्रातल्या 48 जागा लढवण्याचा संकल्प केलेला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात आमचे उमेदवार उभा आहेत. तिसऱ्या टप्प्यासाठी नामांकन आमच्या उमेदवारांनी केलेलं आहे. यामध्ये चौथ्या टप्प्यात जे उद्यापासून नामांकन सुरू होत आहे त्याच्यामध्ये बीड लोकसभा आहे. बीड लोकसभेमधून एक सक्षम आणि निवडून येईल असा उमेदवार, तो पण OBC समाजाचा असेल आणि तुमच्या आग्रहास्तव मी आज त्याचं नाव पण देऊन डिक्लेअर करून टाकतो की बीडमधून आज भीमराव दळेजी हे अखिल भारतीय परिवार पार्टीचे उमेदवार असतील आणि त्यांच्या उमेदवारासाठी आज आपण इथं जमा झालेला आहोत.